संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तसेच समता सैनिक दलाचे प्रमुख आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला देखील त्रिवार जयभीम करून आज नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील इंटाळा या गावात भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती महानगराच्या वतीने आणि नांदगाव खंडेश्वर तालुक्याच्या वतीने रविवारची वंदना नुकतीच संपन्न झाली आहे. मित्रांनो, रविवारच्या वंदनेच्या या उपक्रमात नांदगाव खंडेश्वर तालुका जवळपास अर्ध्यापर्यंत आपण पूर्ण केलेला आहे आणि समाधान वाटतंय आज की बडनेऱ्यातून सुरू झालेला उपक्रम हळूहळू आता व्यापक प्रमाणात लोकांनी समजून घेतला. विशेषतः नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थानं या उपक्रमाला समजून घेतलं बाबासाहेबांच्या चळवळीला, तर ते धानोऱ्यातल्या या ठिकाणी उपस्थित आहेत, जनुन्यातले आहेत. सांगण्याचं तात्पर्य त्या सर्वांचं अभिनंदन. आणि विशेषतः आमच्या बडनेरा अमरावती महानगरातून देखील महिला शाखेने देखील संकल्प केलेला दिसतो की या उपक्रमामध्ये आपला देखील सहभाग शेवटपर्यंत कायम ठेवण्याचा, त्यांचंही अभिनंदन. आज आताच आपल्यासमोर शिस्तबद्ध पद्धतीनं रविवारची वंदना संपन्न झाल्यानंतर प्रासंगिक मार्गदर्शन डॉक्टर प्रमोद भालेराव यांचं झालं आहे. जगातला एकमेव राजे, जगातले ज्याला चक्रवर्ती सम्राट म्हणून संबोधलं गेलं, त्यांच्या कार्याबद्दल त्यांनी विस्तृत अशी माहिती दिली आहे आणि थोडंसं दुःखही व्यक्त केलं आहे. साहजिक आहे की खऱ्या अर्थानं भगवान बुद्धानंतर धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यात संपूर्ण आयुष्य वेचणारा जगातला एकमेव सम्राट म्हणून ज्यांचं नाव जम्बूद्वीपात अजरामर आहे, ते फक्त सम्राट अशोकच आहेत.
या गावचे आमचे पत्रकार मित्र आहेत सहारेजी. सातबारा समजते की नाही आपल्याला? सातबारा गावच्या लोकांना समजते. काय आहे सातबारावर काय असते? सातबारावर काय असते आपली?
शेतीचं माहिती किती एकर आहे, काय आहे?
म्हणजे जमिनीची माहिती असते नाही का? बरोबर आहे ना? हा, तुमच्या नावानं असलेलं नाही का? बरोबर आहे ना? तो सातबारा मोठा प्रसिद्ध आहे इतिहासामध्ये. कोणत्याही गावात जा, कुणाचं काय आहे ते कशावरून समजते? सात बारावरून समजते. आणि म्हणून या देशाचा इतिहास जेव्हा तपासून पाहाल तर सात बारावर फक्त कुणाचं नाव आहे? सम्राट अशोकाचंच नाव आहे. तो कुठल्याही भौगोलिक प्रदेशामध्ये जा जम्बूद्वीपातल्या, त्या सात बारावर फक्त तुम्हाला नाव दिसेल सम्राट अशोकाचं. असे हे चक्रवर्ती राजे सम्राट अशोक. सहारेजी, कृपा करून पुढच्या वेळेस सम्राट अशोकाचा एक फोटो, काही गोष्टी आहेत आहेत बरं बरं ठीक आहे,
नक्कीच आहे ना. पण याच्या नंतर आम्ही करू.
पण थोडस थोडस जाणीव ठेवायची आहे.
ठीक आहे,
प्रसंगानुसार काही गोष्टी ह्या वेळेवर समोर असल्या पाहिजे, नाही का?
ठीक आहे सर. पुढच्या
सम्राट अशोकाचं स्थान तिथे नाही आहे.
नाही सर, बरोबर आहे.
सम्राट अशोकाचं स्थान बाबासाहेबांच्या बाजूला असेल,
काय
तथागत भगवान बुद्धाच्या बाजूला असेल, नाही का?
हो.
कारण की जे बौद्ध सम्राट आहेत, बाबासाहेब आहेत, नाही का, बोधिसत्व यांचं स्थान फक्त भगवान बुद्धाच्या
ठीक.
डाव्या बाजूला आहे की नाही? म्हणजे अशा प्रकारे थोडस सिरियसली याबद्दल विचार करा. निश्चितपणे आमचा उद्देश आहे की बाबासाहेबांनी दिलेल्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी कुणाची?
ते सर्वांची
लोक म्हणतात भंतेजीची आहे फक्त.
ते सर्वांची आहे.
भंतेजीच आहे का जबाबदारी फक्त? आहे. त्यांचं तर आयुष्यच त्यांचं समर्पित आहे. पण बाबासाहेबांनी हेही सांगितलं होतं की बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी आजपासून दरेक बौद्धावर मी सोपवली आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पर्वावर बाबासाहेबांनी काय सांगितलं? बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी ही प्रत्येक बौद्धाची आहे. आणि म्हणूनच आपण आजही पाहतो अतिशय गावातलं वातावरण मोठं सुंदर आहे. आमचे लोक मगाशी चर्चा करत होते की तुम्ही जो उपक्रम किमान कुठे त्या गेटवर बाहेर इथेच आलेल्या पाहुण्यांचं काय करायचं भाऊ? फुलांनी स्वागत तर नंतर, पण आधी तिथे पाय धुण्याचा कार्यक्रम. मी मागे धानोऱ्याला गेलो, त्याही लोकांनी तसं केलं. ठिकठिकाणची ही भावना जी आहे लोकांची, ही मोठी अंतःकरणामध्ये काय म्हणतो आपण त्याला, प्रेम निर्माण करणारी आहे, मैत्री निर्माण करणारी आहे. हे सौभाग्य, हे सुख, हे प्रेम फक्त आणि फक्त कुणाला भेटते? धम्माचं कार्य करणाऱ्यालाच भेटते. आता सांगितलं ना, साऱ्या जम्बूद्वीपावर राज्य केलं सम्राटाने, पण शेवटी कुठेच झुकला नाही. झुकला तर फक्त तथागत बुद्धाच्या झुकला. आणि त्यामुळे ही जबाबदारी आमची तुमची सर्वांची आहे की धम्माचा प्रचारासाठी निश्चितपणे हा उपक्रम हा उपक्रम तुम्हाला एक वेगळी दिशा देईल, प्रेरणा देईल. आमचे खंडारे सर आज जरी नाही आहेत तरी त्यांनी मला फोनवरून सांगितलं की सर मी धामणगावमध्ये आहे, तिथेही हा उपक्रम सुरू झाला आहे रविवारच्या वंदनेचा. आणि म्हणून जरी ते इथे नाही आहेत, काही कामानिमित्त, कौटुंबिक कामानिमित्त ते धामणगावला आहेत, पण ते देखील त्या उपक्रमात सहभागी व्हायचं त्यांनी मला सांगितलं आहे. म्हणण्याचा अर्थ आपण हे संकल्प करा. मी मागेही येऊन गेलो या गावामध्ये, किती वर्ष झालंय झालं, त्याच्यानंतर आलो का? इतके विहार आम्ही जोडले, म्हणजे याचा अर्थ आमचा रविवार कुठे खाली आहे का? नाही आहे. तुमच्याकडनं किती पैसे मागितले आहेत मग या कार्यक्रमासाठी आम्ही?
काहीच नाही सर.
काहीच नाही, शून्य बजेट, कोणालाही त्रास नाही विहारवाल्यांना, बरोबर आहे. असा हा उपक्रम आहे की ज्याच्यातून आपण कुणाचं काम करतोय? बाबासाहेबांनी सांगितलं धम्माचं. पण त्याच्यासोबतच त्याच्यासोबतच बाबासाहेबांच्या मातृसंघटना भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि रिपब्लिकन विचार, रिपब्लिकन पक्ष, हे त्याचीही आपल्याला गरज आहे ना. जसं तुम्ही बाबासाहेबांच्या प्रत्येकच गोष्टीला मान्यता दिली आहे आपण सर्वांनी, शिका म्हटलं तर शिकले, बरोबर. ग्रामीण भागातले व्यक्ती देखील आता उच्च शिक्षणासाठी गावाच्या बाहेर पडले आहेत, नाही का? काल वृषाली आली होती माझ्याकडे, वृषाली ती मला वाटते तिला अमरावतीला शिकते. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, गावातल्या व्यक्ती आता शहरामध्ये येऊन बाबासाहेबांच्या सांगितल्याप्रमाणे आचरण करत आहे. गाव सोडा शहराकडे चला, हा कुणाचा संदेश आहे? बाबासाहेबांचा. त्याचंही पालन आपण केलं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांच्या प्रत्येकच गोष्टीचं पालन करताना बाबासाहेबांच्या संस्थेचा मात्र विसर पडू देऊ नका. ज्या संस्थेमुळे आपली ओळख आहे, ज्या संस्थेनं तुम्हा आम्हाला एक नवीन जीवन दिलंय, त्या भारतीय बौद्ध महासभेला, त्या समता सैनिक दलाला किंवा रिपब्लिकन पक्षाला विसरून चालणार नाही. ती अंतःकरणामध्ये त्या संस्थेबद्दल आस्था निर्माण झाली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आपण बाबासाहेबांच्या कार्याला समजून घेतलं असं होईल. आता निवड विहारात तर आलो, ठीक झालं. कोणी सांगितलं होतं विहारात यायला? हे तर बाबासाहेबांनी सांगितलं होतं ना की रविवारी दरेक बौद्धाने किमान विहारात गेलं पाहिजे आपापल्या गावातल्या. प्रत्येक गावात दिसते. त्याच्याही पुढे जाऊन ग्रामीण भागातले लोक खूप प्रामाणिक आहेत. मी अजूनही सांगतो, शोधा बरं कुठेतरी बाबासाहेबांच्या शेजारी महात्मा ज्योतिबा फुले दिसतात का? पण ते मात्र केवळ आपणच लोकांनी ज्योतिबांना देखील समजून घेतलं, कारण की ते बाबासाहेबांचे गुरु आहेत, बरोबर आहे ना? सावित्री माईला आपण समजून घेतलं, बाकीच्यांनी अजूनही समजून घेतलेलं नाही. आणि म्हणूनच हे सर्व करत असताना हे सर्व करत असताना मातृ संघटनेला मात्र आपण थोडं समजून घ्या. मला अपेक्षा होती, मागे बोललो होतो की तुमच्याच विहारात आमच्या नजीकच्या धानोऱ्याला, जळूला, जुन्याला शाखा बनल्या आहेत. कशाच्या? भारतीय बौद्ध महासभेच्या. आपल्या गावात कोणती शाखा बनवणार आहे आपण? कुणाची शाखा बनवणार आहे आपण? बाबासाहेबांची नाही बनवणार का शाखा आपण? नाही का? कराल की नाही कराल हा तुमचा प्रश्न आहे, आमचं सांगणं तुम्हाला काम आहे. या तरुण आमच्या विद्यार्थिनी नव्यानेच भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकारी बनले आहेत. काय मिळते, काय मिळते? मी आता सांगितलं, केवळ इथे मान आणि सन्मान मिळते, मान आणि सन्मान मिळते. आल्याबरोबर गावामध्ये आपण पाहिलं की त्या स्मारकावर बाबासाहेबांना अभिवादन कोणाच्या हस्ते करायला लावलं आपण? या महिलांच्या हस्ते करायला लावलं, बरोबर आहे? हा मान सन्मान भारतीय बौद्ध महासभा देऊ शकते. नाहीतर मग बाकी गावात काय असते, अरे ते साहेब आले, साहेब आले, त्यांना बसवा, या खुर्चीवर बसवा, त्या खुर्चीवर बसवा, त्यांचं स्वागत करा वगैरे वगैरे, ठीक आहे. पण आपण एक पाऊल पुढे टाकतोय की जे जे लोक पुढे येतात त्यांचा मान आणि सन्मान राखण्याचं काम भारतीय बौद्ध महासभा करते. माझी विनंती आहे तुम्हाला की या पद्धतीनं आपण निश्चितपणे धम्माची वाटचाल करावी. केवळ आम्ही आलो, विहार भरलं दिसते, चांगलं वाटते, रविवारी नाही कोणी येतील. मागच्या वेळेस आपण रात्रीच्या वेळेस आम्ही आलो होतो आपल्या इथे शाखा पुण्या ठिकाणी होतो आपण, मोरगावला, मोरगावला मोरगाव होतं ना,
गेले होते तेव्हा.
रात्रीच्या वेळेसची गोष्ट आहे, बरोबर आहे ना?
हो, मोरगाव वाटी.
तेव्हा तिथून निघताना खानोऱ्याला वंदना सुरू होते रात्रीच्या वेळेस, बरोबर आहे?
हो.
म्हणजे पहा, समजून घेणाऱ्यांनी समजून घेतलं. वेळ बराच झाल्यामुळे आम्ही नाही सांगू शकलो, पण आवाज येत होता माईकवर शेवटचा. ही एक प्रकारची धम्मक्रांती आहे. ही देखील एक कशाची क्रांती आहे? धम्माची क्रांती आहे. एक एक ठिकाणी हा संदेश पोहोचतो. आपण काय करू शकतो? संदेशच पोहोचवण्याचं काम करतोय आपण. आणि म्हणूनच मी आपणासही विनंती करेन, आपणासही विनंती करेन, चौदा एप्रिलला तर सारे जण बाबासाहेबांची जयंती साजरी करतील, तुम्हीच नाही, अरे जगामध्ये नाही का, जगामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी होईल. किती कोटीचा प्रोजेक्ट असेल, किती कोट्यावधी रुपयाचा प्रोजेक्ट असेल, बरोबर आहे ना? ही ऊर्जा एक दिवसच्या कार्याची ऊर्जा काय म्हणतात वर्षभर पुरवण्याचं काम ज्या पद्धतीने होते. पण आपण केवळ जयंतीला सारा काही करून बाकीच्या दिवशी थांबणं बरोबर नाही, कारण की कालपर्यंत रात्र वैऱ्याची होती, आता दिवसही वैऱ्याचे आहेत. आणि म्हणून आपलं ठीक झालं, पण आता उद्या या लोकांचं काय होईल, आपल्या मुलांचं, त्याचाही आपण विचार केला पाहिजे. बाबासाहेबांचं संविधान लोक बदलवू पाहत आहेत, ते कोण आहेत त्याची ओळखही तुम्हाला झाली आहे. आणि म्हणून हा महिना, एप्रिल महिना, बाबासाहेबांच्या जयंतीसोबतच आपल्या कर्तव्याचा देखील आहे. बाबासाहेबांनीच अधिकार दिला आहे, कोणता? मताचा अधिकार दिला आहे. आपल्या हाती शस्त्र नाही आहे. सम्राट अशोकानं तर शस्त्र खाली ठेवले शेवटी, बरोबर आहे. बाबासाहेबांनी दुसरं शस्त्र दिलं सर्वात मोठं आपल्याजवळ, ते शस्त्र म्हणजे एक पेन आहे आणि दुसरं मताचा अधिकार आहे. त्या मताच्या अधिकाराने जे जे संविधानाचे दुश्मन आहेत, विरोधक आहेत, त्यांना गाळून टाकण्याची संधी आपल्याला आलेली आहे. आणि म्हणून विचार करून मतदान करा, विचार करून मतदान करा की जे जे संविधानाचे विरोधक आहेत त्यांना हद्दपार करण्याचा संकल्प या चौदा एप्रिलच्या पर्वावर करा. तीच खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना तोच अभिवादन होईल, तीच खरी बाबासाहेबांना आदरांजली ठरेल. मला विश्वास आहे की या गोष्टी प्रासंगिक आहेत, प्रासंगिक आहेत. चोवीसच्या नंतर काय होईल, लोकशाहीचं ते भविष्य तुमच्या हाती आहे, माझ्या हाती आहे. आणि म्हणून ते कार्य करण्याचा तुम्ही संकल्प करा. एवढंच सांगतो. पुन्हा एकदा मी भारतीय बौद्ध महासभेच्या आपल्या पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, पुढचा रविवार सात तारखेचा रविवार, सात आहे ना पुढचा रविवार नाही का, भारतीय बौद्ध महासभेची अमरावतीला मिटिंग आहे.